नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अभिने बँडवाल्यांना घरामध्ये बोलवलेलं असतं. घरात खूप धिंगाणा चालू असतो. सर्वजण त्याच्या आवाजाने पळतच येतात. आता त्याला सर्वजण थांबवत असतात, मात्र तो म्हणतो की का थांबवताय मला? सेलिब्रेशन करतोय ना, सेलिब्रेट करू द्या. त्यानंतर रेवासुद्धा म्हणत असते की बंद करा हे सर्व, का असं करताय? अभि म्हणतो हे खरं तर तुम्ही करायला हवं होतं, पण तुम्ही पुढाकार घेतला नाही ना, म्हणून मीच बोलवलं. तुम्हाला आठवते का ज्या दिवशी रेवा घरातून बाहेर जात होती तेव्हासुद्धा तुम्ही बँडवाल्यांना बोलवलं होतं. मग आता आमचं लग्न झालंय, रेवा ह्या घरात आली तर स्वागत तर व्हायलाच पाहिजे ना. आणि बँडवाल्यांना म्हणतो अरे वाजवा, तुम्ही का थांबलात? आणि पुन्हा एकदा आवाज करायला चालू होतात. सर्वजण खूप ओरडायला लागतात. इकडे रमाई म्हणत असते की अहो भाऊजी काय चाललंय, थांबवा हे, अरे अर्था उठेल ना. अक्षय म्हणतो की अभ्या बंद करा तुझं नाटक, बस झालं आता. तर सीमासुद्धा म्हणत असते की अरे अभि काय चाललंय, बंद कर हे, किती आवाज होतोय घरात. अभि काही ऐकायला तयार नाही. अक्षय म्हणतो की अभि तू बंद करणार आहेस की नाही? तर अभि म्हणतो की मला वाटलंच तुला जळण होते ना, काल अभिनंदन बोललास आणि आज काय हे असं का? मला माहीत होतं ना तुला राग येईल ते. अक्षय म्हणतो अरे पण म्हणून काय तू धिंगाणा घालणार का? तुझा काय भरोसा, आज तू बँडवाले आणले, धिंगाणा घालतोयस, गोंधळ घालतोयस, हां उद्या दारू पिऊन मस्ती करशील, सगळं आम्ही सहन करायचं का? आता असं बोललो. अभि म्हणतो की वा, आता माझ्या हे मनात तर नव्हतं की दारू पिऊन धिंगाणा घालायचा, पण तू बोलतच आहेस तर होऊन जाऊ दे. आता अभि खरोखर दारूची बॉटल काढतो आणि नाचायला लागतो, धिंगाणा करत असतो. सर्वजण आपले कान बंद करून त्याला थांबवण्यासाठी विनवतात. आता रेवाला मात्र राहवत नाही. रेवा म्हणते की अहो अभि हे काय चाललंय, माझी पूर्ण जबाबदारी तुमच्यावर आहे, थांबवा हे आणि हेच गरजेचं आहे, प्लीज असं नका ना करू, का वागताय तुम्ही सर्वांशी असं? खूप कळकळीची विनंती रेवा आता अभिला करते. आणि मग आता रेवा म्हणत असते की कानाच्या पार आता ठिणग्या उडायला लागल्या, बंद करा तुमचं हे कान पिकलेत आता ह्या आवाजाने, असं म्हणून ती बँडवाल्यांना बाहेर काढून देते. आणि इकडे अभि म्हणत असतो की रेवा तू हे काय केलं, सेलिब्रेट करत होतो ना आपण, करू द्यायचं ना. आणि सर्वजण पुन्हा रागानेच बघतात. तर रेवा आता अभिची समजूत काढून त्याला आतमध्ये नेण्यासाठी प्रयत्न करत असते, तरी तो ऐकत नसतो. इकडे रमा म्हणत असते की भाऊजी तुम्हाला एवढं तर कळतं ना की अर्थाला ह्या आवाजाने किती त्रास झाला असता. इकडे अभि म्हणतो की कसला त्रास आणि अर्थाला, उलट तिला सवय झाली असती ह्या आवाजाची आणि तिची इम्युनिटीसुद्धा वाढली असती, बरोबर बोलतोय ना मी? आता त्याचं असं बोलणं ऐकून अक्षयला खूप राग येतो. अभिला म्हणत असतो की तुला काही कळतं का रे, कसं वागायचं, काय बोलतोयस ते सुद्धा तुला कळत नाही आहे. अभि म्हणतो की मला कळते मी काय वागतो हे तुम्हाला आधी कळायला हवं होतं, इतक्या दिवसापासून तुम्ही अर्थाला सांभाळताय, तुम्हाला साध्या गोष्टी कळत नाही का? तर इकडे रेवा अभिला समजवण्याचा प्रयत्न करते. रेवा म्हणते की तुमचं बरोबर आहे, सेलिब्रेशन करायला हवं आहे, पण कधी जेव्हा घरचे आनंदात असतील ना आणि ते जर आपल्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व असतील ना तेव्हाच. रमा बरोबर बोलते, कारण ह्या एवढ्या मोठ्या आवाजाचा अर्थाला त्रास होणार नाही का, सांग बरं अभि तूच. तरी अभि म्हणतो की अरे पण आपलं सेलिब्रेशन राहिलं का मग?
अरे अभि, ते काही चुकीचं बोलत नाही आहे, बरोबर बोलतायत. इकडे सर्वच जण पुन्हा बघायला लागतात. तर रेवा म्हणत असते की अभि, आता थांब. आणि मग रेवा म्हणते की अभिच्या वतीने मी सर्वांची माफी मागते. अभि म्हणतो की अगं रेवा, काय करतेस? रेवा म्हणते की मी बायको आहे ना तुझी, मग तुला माझं ऐकावं लागेल. हे बघ अभि, मी इथे घर जोडायला आली आहे, नातं तोडायला आणि माणसं तोडायला आलेली नाही आहे मी इथे. इकडे आता सर्वजण शांत झाल्यावर आनंद विचार करत एकटाच उभा असतो. इथे आता जान्हवी येते तर आनंद म्हणतो की तुला काय वाटतं जान्हवी, खरोखर रेवा बदलली असेल का गं? तिच्या बोलण्यात काहीतरी वेगळंच वाटतंय ना. नेमकंच त्यांचं बोलणं इकडे आई आजी लपून ऐकत असतात. तर जान्हवी म्हणते की बेबी, ऑफकोर्स मला असं वाटतंय रेवा बदलली असणार, कारण मी सुद्धा खूप निगेटिव्ह विचार करायची, पण आता बघ माझ्यात किती बदल झाला आहे, तुला नाही वाटत आहे का? पण आता आनंद म्हणतो की नाही, मी हिच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. हे बघ, एक वेळेस सरडा रंग बदलेल पण रेवा काही रंग बदलणार नाही. तिचा मला कळतच नाही, तिने आतापर्यंत घरच्यांना इतकं दुखावलं आहे ना की तिच्यावर विश्वासच नाही ठेवू शकत मी. तर दुसरीकडे आता रमा अर्थाला घेऊन बसलेली असते. तर रेवा तिथे जाते आणि म्हणते की रमा, काय करतेस? अर्था झोपली का? नाही, काय आहे ना, मला तिला घ्यायचं होतं गं. काय आहे ना, आरतीला बाळ झाल्यानंतर मी आलीच नव्हती ना, त्यामुळे मी जवळून बघितलंच नाही आहे तिला. मला बघायला देशील का गं, जर तुझी परमिशन असेल तर? रमा म्हणते नाही, मी नाही देऊ शकत, कारण तिला सवय नाही आहे ना, ती रडली वगैरे तर. रेवा म्हणते रमा यार दे ना प्लीज, मी हिसकावून नाही घेते तुझ्याकडून, मला फक्त तिला जवळून बघायचं आहे, तिला खेळवायचं आहे मांडीवरती, देतेस का रमा? मग आता रेवा काही ऐकायला तयार नसते. रमा अर्थाला रेवाकडे देते, पण रेवाला म्हणते की जरा हळूच, कारण कसं आहे ना, ती लहान आहे, तिची मान लचकेल, आपल्याला सवय नसते ना, म्हणून तुला सांगते. मग रेवा तिला पकडते आणि खरोखर तिने चांगल्या प्रकारे पकडलेलं असतं. तर रमा म्हणते की रेवा, तुला कसं काय जमलं गं हिला उचलायला? रेवा म्हणते की अगं त्यात काय, लहान मुलांना कसं जपायचं ते आपल्याला कळतंच ना. पण बाहेर आता आई आजी त्या दोघींचंही बोलणं गपचूप इथे लपून ऐकत असतात आणि त्यांना एक वेळेस आता रेवाबद्दल थोडी दयासुद्धा आलेली आहे. इकडे पुन्हा रमा लगेचच घाईनेच अर्थाला तिच्याजवळ घेते आणि म्हणते की बस, कसं आहे ना गं, तिला झोप आली आहे, असं काहीतरी म्हणून रेवाकडून पटकन बाळाला घेते, कारण तिचं भानच हरवलेलं असतं रेवाने अर्थाला घेतल्यापासून. रेवा खूप कौतुक करत असते आणि म्हणते की किती क्यूट आहे ना अर्था, खरंच खूप भारी दिसते गं. आणि मग आता त्या दोघींचं बोलणं आई आजीने ऐकल्यावर त्यासुद्धा विचारात पडतात. त्या आता मनातल्या मनात विचार करताय की रेवा खरोखर इतकी बदलली आहे, तेही रेवामध्ये इतका बदल, तेही काही महिन्यातच, हे कसं शक्य आहे? तर मागे उभे असलेल्या शशिकांतला मात्र आजीला पाहून खूप हसू येते, कारण हे फक्त शशीमुळे शक्य झालं आहे हे आता कळलं आहे. जेव्हा रेवा आरतीचा खून करून शशीला भेटली होती तेव्हा शशीनेच तिला ही आयडिया दिली होती की रेवा, तुला जर यातून बाहेर पडायचं असेल तर तुला एकच गोष्ट करावी लागेल, ती म्हणजे रमापेक्षा सरस होऊन दाखवावं लागेल. आणि ते कसं बघ, पूर्वीच्या काळी लहान मुलांना शाळेमध्ये ना सर्व शिकवलं जायचं, त्याचप्रमाणे तुलासुद्धा एका क्लासची गरज आहे. म्हणजे तिथे चांगली सून होण्यापासून तर बाळाला संगोपन करण्यापर्यंत सर्व शिकवलं जातं, म्हणजे पर्सनल डेव्हलपिंगचा क्लास.
तुला मान्य आहे का बोल, हे डील तू करणार आहेस का? पैसे मी भरेल, पण तुला हे करावं लागेल, कारण ती रमा बघ किती तरबेज आहे ह्या गोष्टींमध्ये. तू तर फक्त एज्युकेशन आणि क्लास आहे तुझ्याकडे, पण तुला ह्या गोष्टींचा नॉलेज नाही आहे. रेवा बोलते की मला का सांगतायत हे, मी नाही करणार. तेव्हा शशी म्हणतो असं आहे का, मग ठीक आहे ना, आरतीचा खून तू केला हे मी सांगून देतो घरच्यांना. रेवा खूप घाबरते आणि म्हणते की नाही बाबा, तुम्ही सांगाल ना तसंच होईल, हे डील पक्कं. तेव्हा आता रेवानेच शशीबरोबर हात मिळवणी करून स्वतःमध्ये बदल केलेला दिसतोय. तर दुसरीकडे आयाजीने घरात कुठे लिकेज होते हे पाहण्यासाठी काही लोकांना बोलवलेलं असतं आणि काम काढले. तर मग आता आयाजी त्यांच्याशी बोलत असतात की तुम्हाला हे काम आजच्याच पूर्ण करावं लागेल आणि व्यवस्थित ते काम करायचं. इकडे आता आनंद भाऊजी आणि जान्हवी नेमकंच येतात. तर आयाजी म्हणतात की मला ऑफिसला जायचं आहे, तुम्ही लक्ष देताय का ह्या लोकांकडे, म्हणजे इथे उभं राहून ह्या लोकांकडून काम करून घ्या. तेव्हा जान्हवी म्हणते की आयाजी आज तर नताशाचा वाढदिवस आहे आणि आम्हाला बाहेर जायचं आहे. आणि आनंद पण म्हणत असतो की मेहुणीचा एका वर्षातूनच बड्डे येतो, आई जाऊ दे ना प्लीज, असं म्हणून ते दोघंही आता आई आजींच्या शब्दांकडे लक्ष देत नाही आणि घाईनेच बाहेर निघून जातात. आता आई आजी रमाकांतला आवाज देतात आणि म्हणतात की आता काय झालं? आई आजी म्हणतात की आज मला नेमकं बाहेर जायचं आणि सर्वांना आत्ताच बाहेर जायचं असतं का? रमाकांत काका तेही म्हणतात की मलाही बाहेर जायचं आहे, आज कोर्टात मोठी याचिका आहे, माझं महत्त्वाचं काम आहे, मी चाललो आणि कामाच्या वेळेलाच मी दिसतो का तुम्हाला, इतर वेळेस कुठे असतो मग मी, असं रागात बोलून ती सुद्धा म्हणतात की मला वेळ नाही आहे ह्या लोकांच्या मागे उभं राहायला. तेही निघून जातात. आता आई आजी म्हणतात की म्हणजे आज कोणालाच वेळ नाही आहे वाटतं, सर्वजणांना बाहेरच जायचं आहे. तितक्या सीमा आता येते आणि मग सीमा म्हणते की आई आजी तुम्हाला काय झालं रागवायला आणि हे काय अचानक? मग आई आजी म्हणतात की म्हणजे आता ह्या कामाला मुहूर्त बघावा लागेल का? सीमा म्हणते अहो आई अर्थ आहे ना घरात म्हणून म्हटलं. मग आई आजी म्हणतात की तिला आज रूमच्या बाहेर काढायचं नाही आहे आणि मला ना आज नेमकंच ऑफिसला जायचं आहे, त्यामुळे यांच्याकडे कोण लक्ष देणार, सर्वजण बाहेरच जात आहेत आज. सीमा म्हणते मी आहे ना आजी. आई आजी म्हणतात की तू परत काहीतरी गोंधळ घालशील आणि बोलशील मी विसरले, माझ्याकडून चुकलं. मग आता सीमा म्हणते की आई आजी माझी मस्करी करताय का तुम्ही, असं का म्हणताय हो आई? मग आता सीमा म्हणते की तुम्ही बिनधास्त जा, काळजी करू नका, मी ह्या लोकांच्या मागे उभं राहून सर्व काम करून घेईल. तितक्यात अक्षय येतो आणि म्हणतो की चला आपल्याला उशीर होईल ना. आणि मग आई आजी म्हणतात की हो हो चल बाळा, आपल्याला उशीर होते. आणि मग ते दोघंही ऑफिसला निघून जातात. इकडे रेवाने बघितलेलं असतं. रेवा आता म्हणते की चला म्हणजे आज कोणीच घरात नाही आहे, आज माझ्या मनाप्रमाणे वागण्याचा दिवस आला आहे. इकडे सीमा इतर लोकांना मी आलेच म्हणून असं सांगून तिथून निघून जाते. रेवा आता इकडे एक कप चहा बनवते आणि रमाच्या रूममध्ये येते आणि म्हणत असते की रमा काय करतेस तू, मी तुझ्यासाठी चहा बनवून आणलाय. पण रमा म्हणते की अगं नकोय मला चहा, मी नाही घेत असं सारखं सारखं चहा. रेवा म्हणते की अगं रमा असं काय करते, मी बघते ना तू सारखं काम करत असतेस, तुलाही वाटतं ना आराम करावा असं, म्हणून मी तुला चहा बनवून आणला, पण तू का नाही घेते हा चहा? रमा म्हणते की रेवा बस झालं तुझं नाटक, अजून किती खेळणार आहे आमच्या जीवाशी. रेवा म्हणते की अगं पण मी फक्त एक कप चहाच बनवून आणला ना, तेही आपण टपरीवर प्यायचो ना सेम तशाच चवीचा. तरी रमा म्हणते की मला नको तुझ्या हातचा चहा. रेवा म्हणते की रमा काय चुकलं का माझं, एक कप चहा तर आणला ना मी. रमा आता उठून साईडला जाते आणि म्हणते की मनातल्या मनात रेवा काय इतकी गोड बोलत असेल का, तिच्यात एवढा बदल झाला, इतकं प्रेम का उतू चालले, काही प्रॉब्लेम आहे का? रेवा एक काम कर ना, चहा अगोदर तू पी ना.
रेवा म्हणते की मी पिते, पण मी चहा नाही पित, तुला माहिती आहे ना. रमा म्हणते की नाही, माझ्यासाठी पी. आणि मग आता रेवा म्हणते की थांब जरा, मी दुसरा कप आणते. रमा म्हणते का, काही प्रॉब्लेम आहे का? पिऊया ना एकाच कपात, जसं टपरीवर एकत्र प्यायचो ना तसंच. आता रमाने रेवाची बोलतीच बंद केली. त्यानंतर रेवा आता रमाच्या म्हणण्यानुसार चहा पित असते. रमा म्हणते की ट्रे माझ्याकडे दे, तू कप पकड. रेवा आता एक घोट पिते आणि त्यानंतर रमाला म्हणते की हे बघ, पिला, झालं तुझं समाधान? तुला काय वाटलं मी ह्या कपात किंवा ह्या चहामध्ये काही टाकले असं का? मला मान्य आहे मी तुम्हाला अगोदर खूप त्रास दिला आहे, पण मी स्वतःमध्ये चेंज केलेत रमा, त्याच्यावर तुमचा विश्वास बसणार नाही. बरं ठीक आहे, मी तर हा चहा पिऊन तुला दाखवलं आहे की यात काही नव्हतंच. तुला पिऊ वाटलं तर पी, नाहीतर फेकून दे, मी चालली. असं म्हणून रेवा रागानेच निघून जाते. इकडे रमा म्हणते की काय चाललंय काय नक्की, रेवा अशी का करत असेल? तरी रेवा रमाला संशय येत असतो, म्हणून रमा त्या चहाचा वास घेते आणि एक घोट पिऊन पण बघते, पण तो चहा चांगला बनवलेला असतो रेवाने. मग आता रमा म्हणत असते की चहा तर चांगला बनवला आहे, मग इतकी घाबरली का होती हिला चहा प्यायला लावला तेव्हा? रेवाचं काय चाललंय ते कळतच नाही आहे. जाऊ दे, मी का जास्त विचार करते, अर्था झोपली आहे, मलाही खूप कामं आहेत, मी चालली आता कामं आवरायला. तर दुसरीकडे आता ते पेंटर लोक घरातलं साफसफाई आणि सर्व काही लिकेज असलेलं क्लीन करत असतात. तर सीमा त्यांना काम दाखवून ते पूर्ण करण्याच्या मागे लागलेली असते. तिथे आता रमा येते आणि म्हणते की अहो आई, हे काय चाललंय आज, कोण आलंय घरात? मग सीमा म्हणते की अगं घरात लिकेज होतंय ना म्हणून काम काढलंय, पण अर्थाला बिलकुल बाहेर काढायचं नाही हं. रमा म्हणते आई तुम्ही जरा अर्थाकडे लक्ष द्या ना, मला बाकीची खूप कामं आहेत अहो. म्हणून सीमा आता त्या लोकांना काम दाखवून अर्थाला खेळवत असते. तितक्यातच तो माणूस पुन्हा आतमध्ये येतो आणि म्हणतो की जरा बाहेर चला, एक काम आहे. असं म्हणून सीमाला ते बाहेर बोलवत असतात. तर सीमा आता रमाला आवाज देऊ लागते की रमा अगं मला जरा काम आहे, येतेस का? पण रमा काही होऊ देत नसते. रमा कामामध्येच बिझी असते. तो माणूस पुन्हा येऊन सीमाला बोलवत असतो. तर इकडे आता त्यांच्या आवाजाने रेवा तिथे येते आणि सीमाला म्हणते की आई काही काम आहे का? रमा नाही आहे बाहेर. मग आता अर्थाला सांभाळायचं आहे का, मी घेऊ का तिला? सीमा म्हणते नाही, रमा आहे ना, रमा घेईल. रेवा म्हणते की अहो आई, मी काय आता लहान बाळाच्या जीवाशी खेळणार आहे का? 5च मिनिटाचा प्रश्न आहे ना, मग जा ना तुम्ही, मी आहे ना इथे बाळाला बघायला, जा तुम्ही. आता सीमाला कळत नसतं काय करावं. सीमा आता रेवाला म्हणते ठीक आहे, मी 5 मिनिटात येते अर्थाला. म्हणून आता सीमा बाहेर जाते. तर इकडे रेवा आता तिने लपवलेला त्या लोकांचा कलरचा डबा काढून तिथे टेबलावर ठेवते आणि तिथून एक डबा उचलून बाहेर घेऊन जाते. आता बाळाचं जे फूड असतं ते तिने ते बाहेर नेलेलं असतं. इकडे रमाला ते लोकं सांगतात की तुमच्या सासूबाईंनी काय केलं माहिती आहे का, आमचा डबा इथून आतमध्ये घेऊन गेले आहेत आणि इथे बाळाचं फूड ठेवले. आता हे रेवाने केलेलं असतं. रेवा जेव्हा सीमा बाहेर जाते तेव्हा तिथे डबा ठेवून निघून गेलेली असते. सीमा आता बाळाचं फूड समजून कलरचाच डबा उघडते आणि बाळाला ते खाऊ घालत असते. पण रमा तितक्यातच आता धावतच तिथे येते आणि मग आता ती सीमाला आवाज देते. पण आता रमाला डाऊट येईल का? रमाला हे माहीत असेल की रेवा आतमध्ये आली आणि रेवानेच हे केलंय तर बरं होईल. प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. रेवा खरंच बदलली आहे की नवनवीन प्लॅन करून पुन्हा एकदा जाळ्यात फसणार आहे हेच आपल्याला पाहायचं आहे. पाहत रहा मुरंबा. धन्यवाद.